नमस्कार, आज आपण बनवणार आहोत Agrikoli पद्धतीची पाण्यावर थापलेली तांदळाची भाकरी. एक जाड बुडाच्या पातेल्यात 2 वाट्या पाणी टाकून ते चांगले उकळून घ्या. पाणी चांगले खळखळून उकळायला पाहिजे. पाणी उकळायला लागल्यावर गॅसची आच मंद करा आणि त्यात 2 वाट्या तांदळाचं पीठ टाका. लगेचच चमच्याने पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून द्या. लक्षात ठेवा, गुठळ्या होऊ देऊ नका. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यावर गॅस बंद करा. तयार झालेली गरम उकड एक मोठ्या ताटात किंवा परातीत काढून घ्या. ही उकड गरम असतानाच मळायची आहे. थंड झाल्यावर भाकरीला तडे जातात. हाताला थंड पाण्याचा हात लावून पीठ चांगले मऊ होईपर्यंत मळून घ्या. पीठ एकदम मुलायम, चिकटसर आणि एक समान होईपर्यंत मळा. गरज वाटल्यास मध्येच पुन्हा थंड पाण्याचा हात लावा. मळलेल्या पिठाचा एक गुळगुळीत आणि हवा असलेला गोळा घ्या. मोठ्या सपाट पृष्ठभागावर किंवा परातीत थोडे थंड पाणी शिंपडून घ्या. तयार केलेल्या पिठाचा गोळा त्यावर ठेवा. तळहाताला पुन्हा थंड पाणी लावून घ्या आणि हलक्या हाताने हाताच्या मदतीने भाकरी थापायला सुरुवात करा. भाकरीचा गोल आकार जास्तीत जास्त पातळ थापण्याचा प्रयत्न करा. थापताना कडांना तडे जात असतील तर तिथे पाण्याचा हात लावून भाकरी गोल फिरवत एकसारखी थापून घ्या. भाकरी थापायला घेण्यापूर्वी तवा गॅसवर चांगला गरम करायला ठेवा. तवा चांगला तापल्यावर हळूच थापलेली भाकरी तव्यावर टाका. भाकरीची जी बाजू खाली होती ती आता वर असेल. 1 मिनिटानंतर भाकरीच्या कडा सुटू लागतील. लगेच भाकरी पलटी करा आणि दुसऱ्या साईडने खरपूस भाकरी भाजा. दुसरी बाजू व्यवस्थित भाजल्यावर भाकरी पुन्हा उलटा. आता बघा भाकरी किती टम्म फुगली आहे. जर तुमची भाकरी फुगत नसेल तर स्वच्छ कपडा किंवा उलटण्याने भाकरीच्या कडांना हळूहळू दाबा, म्हणजे भाकरी फुगेल. ही भाकरी मस्त मऊसर होते आणि संध्याकाळपर्यंत एकदम मऊच राहते. गरमागरम तांदळाची भाकरी तयार आहे. ही भाकरी झणझणीत मासे किंवा मटणाचा रस्सा किंवा कोणती सुकी किंवा रस्सा भाजी याच्याबरोबर गरम गरम सर्व करा. धन्यवाद. तुम्हाला ही भाकरी कशी वाटली हे कमेंटमध्ये.